नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
धरण क्षेत्रात गेल्या पाच ते सहा दिवसांपूर्वीपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने हातकणंगले तालुक्यातील पंचगंगा आणि वारणा नदीला महापूर आला आहे. तालुक्यातील नदीकाठच्या अनेक गावांना महापुराचा फटका बसला आहे. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजुबाबा आवळे यांनी भेंडवडे आणि हालोंडी या पूरग्रस्त भागांना भेटी देऊन पूरबाधित कुटुंबांची भेट घेतली. शासनाकडून सर्व मदत देण्यात येत असून माझ्या वतीनेही लागेल ती मदत करण्यास तयार असल्याचे आवळे यांनी सांगितले. यावेळी पूरग्रस्त कुटुंबियांनी या महापुराचा आम्हाला कंटाळा आला असून या महापुरामुळे प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. कोणत्याही परिस्थितीत आमचे पुनर्वसन करा अशी विनंती पूरबाधित कुटुंबियांनी आमदार राजुबाबा आवळे यांच्याकडे केली आहे. यावेळी रमेश पाटोळे, हालोंडी इथं मंडल अधिकारी एन एन बेळणकर, तलाठी ए आर तांबवेकर, ग्रामसेवक ए बी मुजावर यांच्यासह गावातील प्रमुख पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.